भारताचे माजी पंतप्रधान HD देवेगौडांचा नातू आणि कर्नाटकच्या हासन मतदारसंघाचा माजी खासदार प्रज्वल रेवण्णाला शुक्रवारी बँगलोरच्या विशेष न्यायालयानं अत्याचार प्रकरणात दोषी ठरवलं. प्रकरणातील पीडित महिला प्रज्वलच्या घरी काम करायची. तिच्यावर 2 वेळा अत्याचार केल्याचा आरोप प्रज्वलवर होता. या प्रकरणावर कोर्टानं निकाल जाहीर करताच प्रज्वल रेवण्णा कोर्टातच रडायला लागला. प्रज्वलवर 4 गुन्हे दाखल आहेत. त्यातल्या एका प्रकरणाचा आता निकाल आलाय. 15 महिन्यांपूर्वी समोर आलेलं हे प्रकरण 38 सुनावण्यांमध्ये कोर्टानं निकाली काढलंय. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीआधी प्रज्वल रेवण्णाच्या जवळपास 3000 व्हिडिओ क्लिप्स आणि काही फोटो समोर आले. राजकीय हेतूनं विरोधकांनी हा प्रकार केल्याचे आरोप रेवण्णाकडून करण्यात आले होते. पण त्यानंतर महिलांच्या तक्रारी, प्रज्वल रेवण्णाचा देश सोडून जाणं यामुळं प्रकरण गंभीर झालं. या प्रकरणाकडं सेक्स स्कॅन्डल म्हणून बघितलं गेलं. या प्रकरणातील एक एक पुरावे तपास यंत्रणांच्या हाती लागत गेले आणि आता अखेर प्रज्वल रेवण्णाला शिक्षा झाली आहे. विशेष न्यायालयानं प्रज्वलला जन्मठेपेची शिक्षा आणि 10 लाखांचा दंड ठोठावलाय. हे प्रकरण नेमकं काय होतं, 15 महिन्यात त्याचा तपास कसा झाला, कोणत्या पुराव्यांच्या आधारे न्यायालयानं प्रज्वल रेवण्णाला दोषी ठरवलं, ते जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. प्रज्वल रेवण्णा हे नाव देशाच्या राजकारणात मोठं ठरतं ते त्याच्या मागे लागलेल्या आडनावामुळं आणि त्यामागे असलेल्या राजकीय वारशामुळं. प्रज्वल रेवण्णा भारताचे माजी पंतप्रधान HD देवेगौडांचा नातू. देवेगौडा सध्या राज्यसभेत खासदार सुद्धा आहेत. प्रज्वलचे वडील HD Revanna हे कर्नाटकातील होले नरसीपूरचे आमदार होते. तसंच कर्नाटक सरकारमध्ये मंत्री राहिले. तर प्रज्वलचे काका HD Kumaraswamy हे कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री. सध्या ते कर्नाटकच्या मांड्या मतदारसंघाचे खासदार आणि केंद्रात मंत्री आहेत. थोडक्यात सांगायचं तर कर्नाटकात रेवण्णा कुटुंब राजकारणातलं एक मोठं नाव आहे. विशेषतः हासन जिल्हा हा रेवण्णा कुटुंबाचा, परिणामी त्यांच्या जनता दल सेक्युलर अर्थात JDS पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. पण 2024च्या निवडणुकांच्या आधी हे चित्र बदललं. निवडणुकीची चर्चा आणि प्रचारात सगळे व्यस्त होते, तर कर्नाटकात वेगळंच प्रकरण घडत होतं. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार 21 एप्रिल 2024ला हासनमधल्या एका स्टेडियमच्या रनिंग ट्रॅकवर शेकडो पेनड्राईव्ह विखुरलेले लोकांना मिळाले. इतकंच नाही तर हासन जिल्ह्यातील लोकांना बस स्टॉप, रस्त्यावर, बँगलोरच्या ग्रामीण भागात सुद्धा हे पेनड्राईव्ह वाटण्यात आले. या पेनड्राईव्हमध्ये JDS नेते आणि हासनचा तत्कालीन खासदार प्रज्वल रेवण्णाच्या 3000च्या जवळपास सेक्स क्लिप्स होत्या. काही अश्लील फोटोसुद्धा होते. त्यानंतर प्रज्वल रेवण्णाच्या कार्यकर्त्यानं 21 एप्रिललाच हासन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि पेनड्राईव्ह वाटपाचं प्रकरण समोर आलं. या तक्रारीत म्हटलं होतं की राजकीय कारणांमुळे अश्लील व्हिडिओ असणाऱ्या काही पेनड्राईव्हचं बस स्टॉप आणि लोकांच्या घरात वाटप केलं जात आहे. यामध्ये रेवण्णा यांचा मॉफ्ट व्हिडिओ आहे. प्रज्वल रेवण्णाच्या ड्रायव्हरनं 2023मध्ये नोकरी सोडली होती. त्याचा या प्रकरणात हात असल्याचे आरोप प्रज्वल रेवण्णाकडून करण्यात आले. तसंच काही राजकीय नेत्यांचा हात असल्याचेही आरोप झाले. पण हे प्रकरण समोर येताच 2 दिवसात प्रज्वल रेवण्णा जर्मनीला निघून गेला.
तेव्हापर्यंत हे केवळ एक राजकीय हेतूनं सुरू असलेलं प्रकरण आहे, मॉर्फ्ड व्हिडिओ आहेत अशा चर्चा होत होत्या. पण प्रकरण गंभीर तेव्हा झालं जेव्हा 28 एप्रिलला प्रज्वल रेवण्णाच्या घरात काम केलेल्या एका 47 वर्षीय महिलेनं पुढे येत प्रज्वल रेवण्णा आणि त्याचे वडील HD Revanna यांच्या विरोधात अत्याचार केल्याची तक्रार दाखल केली. त्यामुळे हे प्रकरण चांगलंच पेटलं. मग प्रकरणाच्या तपासासाठी राज्य सरकारनं SIT स्थापन केली होती. होले नरसीपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल होताच SITनं प्रज्वल आणि त्याच्या वडिलांना नोटीस बजावली आणि चौकशीसाठी उपस्थित राहायला सांगितलं. सोशल मीडियावर प्रज्वल रेवण्णानं मी बँगलोरमध्ये नसल्यानं चौकशीसाठी उपस्थित राहू शकत नाही असं सांगितलं होतं. वकिलांच्या मार्फत CID संपर्कात आहे, सत्य जे आहे ते लवकरच समोर येईल अशी सोशल मीडिया पोस्ट प्रज्वल रेवण्णानं त्यावेळी केली होती. पण त्यानंतर प्रज्वल रेवण्णा जर्मनीहून परत आला. त्याचवेळी 31 मेला बँगलोरच्या विमानतळावरून त्याला अटक करण्यात आली. दरम्यान JDS कडूनही रेवण्णावर कारवाई करून त्याला निलंबित करण्यात आलं. ज्या प्रकरणात प्रज्वलला अटक झाली त्याची आता माहिती घेऊयात. रेवण्णांच्या घरी काम करणाऱ्या महिलेनं दाखल केलेल्या तक्रारीनुसार 2021मध्ये प्रज्वल रेवण्णानं पीडितेवर 2 वेळा अत्याचार केला होता. पहिल्यांदा हासनमधील घरात आणि त्यानंतर काही दिवसांनी बसवनगुडीमधल्या घरात या महिलेवर अत्याचार झाले. पीडितेनं प्रज्वलवर अत्याचार, धमक्या आणि ब्लॅकमेलिंगचे आरोप केले. पीडितेनं दिलेल्या माहितीनुसार 2021मध्ये लॉकडाऊन दरम्यान ती प्रज्वलच्या गन्नीकडा इथल्या फार्म हाऊसवर काम करायची. एके दिवशी प्रज्वलनं तिच्याकडं पाणी मागितलं. पाणी घेऊन गेल्यावर दार बंद करून त्यानं तिच्यावर अत्याचार केला. त्याचा व्हिडिओही काढला आणि जर याबाबत कोणाला सांगितलंस तर हा व्हिडिओ तुझ्या कुटुंबियांना दाखवेन अशी धमकीसुद्धा तिला दिली. त्यानंतर काही दिवसांनी बसवनगुडीत या पीडितेला रेवण्णाचं घर स्वच्छ करण्यासाठी नेण्यात आलं. तेव्हाही रेवण्णानं तिच्यावर अत्याचार केला. त्यामुळे शेवटी कंटाळून 2022मध्ये या पीडितेनं रेवण्णा यांच्याकडचं काम सोडलं. पण प्रज्वल रेवण्णाच्या पेनड्राईव्हचं प्रकरण चर्चेत आलं आणि या पीडितेनं पोलीस स्टेशनमध्ये तिच्यासोबत घडलेल्या प्रकाराची तक्रार देण्याचा निर्णय घेतला. मग SIT मार्फत या सगळ्या प्रकरणाचा तपास सुरू होता. तपासादरम्यान अनेक महिला समोर आल्या. तपासादरम्यान 50 पेक्षा जास्त महिलांनी प्रज्वलनं आपला छळ केल्याचे आरोप केले. 12 महिलांनी त्यांच्यावर अत्याचार झाल्याचं सांगितलं. त्यापैकी 4 गुन्ह्यांची नोंद झाली. भ्रष्टाचाराचे खटले सुरू असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पत्नी, पक्षाच्या कार्यकर्त्या असणाऱ्या महिला, काही पोलीस कर्मचारी अशा महिलांचा यात समावेश होता. पोलिसांच्या तपासात असे काही पुरावे हाती लागले ज्यामुळं प्रज्वल रेवण्णा विरुद्ध सबळ पुरावे SITला मिळाले. प्रज्वलला अटक झाल्यावर विशेष न्यायालयानं त्याचा जामीन अर्ज सुद्धा फेटाळून लावला. 23 ऑगस्टला प्रज्वलच्या विरोधात पहिलं आरोपपत्र दाखल झालं. यानंतर 9 सप्टेंबरला SITनं 1632 पानांचं दुसरं आरोपपत्र दाखल केलं. यात 113 साक्षीदारांची नावं सुद्धा देण्यात आली.
SITला तपासात त्या पीडित महिलेवर अत्याचार झाल्याचा व्हिडिओ सुद्धा मिळाला. या व्हिडिओत पीडिता निषेध करताना आणि रडताना दिसते. व्हिडिओमध्ये प्रज्वलचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण व्हिडिओच्या फॉरेन्सिक तपासानंतर डॉक्टरांच्या उपस्थितीत प्रज्वलचे काढलेले फोटो आणि व्हिडिओ दिसणारे शरीराचे काही भाग यावरून व्हिडिओमध्ये प्रज्वलच असल्याचं स्पष्ट झालं. या घटनेला 4 वर्ष झाल्यामुळं याबाबत काही पुरावा मिळणं ही अवघड गोष्ट मानली जात होती. पण 4 वर्षांनंतरही असा एक पुरावा हाती लागला जो या प्रकरणातला सगळ्यात महत्त्वाचा पुरावा ठरला. ही महिला तिच्या साड्या ज्या कपाटात ठेवायची त्या साड्यांची तपासणी करण्यात आली. फॉरेन्सिक तपासासाठी सॅम्पल घेण्यात आले. त्यावेळी साडीवर अंतर्वस्त्रांवर स्पर्मचे डाग आणि प्रज्वलचा DNA मिळाला. पीडितेकडून ॲडव्होकेट अशोक नायक आणि BN Jagdisha यांनी खटला लढवला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार या सगळ्या प्रकरणात 100पेक्षा जास्त साक्षीदार होते. त्यातल्या 26 जणांची तपासणी वकिलांनी केली. 180 कागदपत्र पुरावे म्हणून सादर करण्यात आले. डिजिटल पुरावे या सगळ्यात अत्यंत महत्त्वाचे ठरल्याचं वकिलांकडून सांगण्यात आलं. व्हिडिओमधूनच यात दिसणारं घर प्रज्वलचं असल्याचं कळलं. 18 जुलैपर्यंत हा खटला कोर्टात चालला. त्यानंतर 1 ऑगस्ट 2025ला विशेष न्यायालयाचे न्यायाधीश संतोष भट यांनी प्रज्वल रेवण्णाला या प्रकरणात दोषी असल्याचा निर्णय दिला. प्रज्वल रेवण्णावर या प्रकरणात IPCच्या कलम 376(2)(k), 376(2)(n) आणि IT कायदा 2000चं कलम 66E अशी कलमं लावण्यात आली आहे. तसंच प्रज्वल रेवण्णा या प्रकरणात दोषी ठरला असला तरी बाकीच्या 3 प्रकरणांचा निकाल अजूनही बाकी आहे. त्या प्रकरणांमध्ये सुद्धा IPCची वेगवेगळी कलमं प्रज्वल रेवण्णावर लावण्यात आली आहेत. प्रज्वल रेवण्णाला दोषी ठरवल्यानंतर 2 ऑगस्टला कोर्टानं त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. शिक्षा सुनावण्याआधी न्यायालयानं त्याला बोलण्याची परवानगी दिली होती. तेव्हा माझी एकच चूक होती, ती म्हणजे इतक्या कमी वेळात झालेली माझी राजकीय प्रगती, असं प्रज्वल रेवण्णानं म्हटलं. विरोधात युक्तिवाद करणाऱ्या वकिलांनी मी अनेक महिलांवर अत्याचार केल्याचं सांगितलं, पण त्या महिला पुढे आल्या नाहीत. मुद्दाम माझ्या विरोधात महिलांना तक्रारी द्यायला सांगितल्या असं रेवण्णानं न्यायालयात सांगितलं. पण विशेष न्यायालयानं रेवण्णाला दोषी ठरवत त्याला आजन्म कारावास आणि 10 लाखांचा दंड अशी शिक्षा सुनावली आहे. या सगळ्या प्रकरणामुळं कर्नाटकातलं एक मोठं राजकीय कुटुंब आता संकटात आलंय. प्रज्वल रेवण्णाच्या वडिलांवर देखील शोषणाचे आणि महिलांवर अत्याचार केल्याचे आरोप आहेत. प्रज्वलचा भाऊ सूरजवर सुद्धा अत्याचाराचे आरोप आहेत. पण तरीही हासन मतदारसंघात रेवण्णा कुटुंबाची एक महत्त्वपूर्ण वोट बँक असल्याचं सांगण्यात येतं. प्रज्वल रेवण्णाचे इतके व्हिडिओ समोर येऊन सुद्धा 2024च्या लोकसभा निवडणुकीत त्याला 6,30,000च्या जवळपास मतं मिळाली. या निवडणुकीत प्रज्वलचा पराभव झाला असला तरी त्याला मिळालेली मतं इथं रेवण्णा कुटुंबाचं वर्चस्व दाखवून देतात. त्यातच रेवण्णा कुटुंबावर टीका होत असतानाच कुटुंबातच फूट पडल्याचं चित्रही दिसतंय. प्रज्वल रेवण्णाचे काका HD Kumaraswamy यांनी तुम्ही या प्रकरणात सगळ्या देवेगौडा कुटुंबाचं नाव का घेता, ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांची नावं घ्या, जर कोणी चूक केली असेल तर त्याला चुकीची फळं भोगावी लागतील अशी प्रतिक्रिया दिली आहे.
तर दुसरीकडं प्रज्वलला शिक्षा झाली तर रेवण्णा कुटुंबाचा बालेकिल्ला असणारा हासन मतदारसंघ त्याचा चुलत भाऊ आणि HD कुमारस्वामींचा मुलगा अभिनेता निखिल कुमारस्वामीला मिळेल अशाही चर्चा आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? प्रज्वलला इतर प्रकरणातही दोषी ठरवलं जाईल का? तसंच विशेष न्यायालयानं त्याला सुनावलेली जन्मठेपेची शिक्षा कायम राहणार का? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.